नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Tala तालुक्याचा मान उंचवणारी आणि क्रीडा क्षेत्रात झळाळणारे यश संपादन करणारी डॉक्टर प्रभाकर जोशी प्रशाला पन्हेळी शाळेची विद्यार्थिनी हिंदवी अजय म्हस्के हिने राज्यस्तरीय बॉक्सिंग स्पर्धेत सुवर्णपदक मिळवून संस्था, शाळा तसेच तालुक्याचा लौकिक वाढवला आहे. त्याबद्दल तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं हिंदवी म्हस्केचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी तळाच्या तहसीलदार स्वाती पाटील, तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत रोडे, उपाध्यक्ष पत्रकार पुरुषोत्तम मुळे, सचिव मंगेशेठ देशमुख, तळा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सतीश गवई, गोम वेदक विद्यामंदिर तळाचे चेअरमन महेंद्र शेठ कसबजे, पन्हेळी शाळेचे चेअरमन श्रीराम कसबजे, गोम वेदक विद्यामंदिरचे मुख्याध्यापक दिलीप ढाकणे, हिंदवीचे वडील अजय मस्के, तळा महसूलचे कर्मचारी डॉक्टर प्र म जोशी, प्रशालेचे शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळ, गोम वेदक विद्यामंदिर ज्युनियर कॉलेज आणि महसूल विभागाच्या वतीनं हिंदवी म्हस्केचा यथोचित सन्मान करण्यात आला. दिनांक पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अलिबाग इथे पार पडलेल्या राज्यस्तरीय बॉक्सिंग स्पर्धेत सतरा वर्षाखालील मुलींच्या त्रेसष्ट ते सहासष्ट किलो वजनी गटात हिंदवीने दमदार कामगिरी करत प्रतिस्पर्ध्यांना पराभूत केलंय. अत्यंत चुरशीच्या अंतिम सामन्यात तिने उत्कृष्ट खेळ करत सुवर्णपदक पटकावलंय. हिंदवीला शाळेचे क्रीडा शिक्षक श्री मनोहर ताया वारगुडे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. त्यांच्या प्रशिक्षणाखाली हिंदवीनं मेहनत, जिद्द आणि सातत्य ठेवून हे यश संपादन केलंय. या उल्लेखनीय यशाबद्दल संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि शिक्षकांनी हिंदवीचे मनपूर्वक अभिनंदन केलंय. तसेच भविष्यात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळून अधिक यश मिळवावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. हिंदवीच्या यशाने डॉक्टर प्र म जोशी प्रशाला पन्हेळीच्या क्रीडा परंपरेत आणखी एक उज्ज्वल पान जोडलं गेलं असून तिच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. कार्यक्रमाचे निवेदन शिक्षक सुहास वावेकर यांनी केलं. हिंदवीच्या यशाबद्दल संस्थेचे सर्व पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी, ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी अभिनंदन केलं आहे.
हिंदवी अजय मस्के, जिनी क्रीडा क्षेत्रामध्ये जे यश संपादन करून आपल्या तळा तालुक्याचं आणि आपल्या तळा तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचा जे नाव मोठं केलं, मग आपलं कर्तव्य बनतं की कधीतरी जी मुलं मेहनत घेत असतात त्यांचा कोणीतरी सत्कार केला पाहिजे. म्हणून आज आपण त्यांना इथे खास बोलून त्यांचा आज इथे सत्कार आयोजित केला.
साहेब, एक मुलगी आमची जरी पुढे गेली असली तरी अनेक जणांनी ह्या स्पर्धेमध्ये सहभाग त्या निमित्ताने दर्शवला होता. त्याच्यामध्ये आपल्याला राणीची वाडी माहिती असेल, ही लागते ती, तिथे समृद्धी निलेश मंडलिक जी मुलगी शहात्तर वजनी गटामध्ये मुंबई विभागामध्ये दुसरी आली, तर तुझी मुलगी कर्तृत्ववान आहे आणि तिने आमच्या शाळेचा विभागा विभाग विभागामध्ये जाऊन जो काय प्रतिनिधित्व केलं हे आमच्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाचं आहे आणि म्हणून आम्ही तुझ्या घराला आज इथे भेट दिलेली आहे. कडेला इकडे मुंडेची वाडी आहे, तिथे कमल अशोक मुंडे जिचे वडील छाबराच्या इथे जेवण बनवण्याचं काम करतात आणि एक गरीब कुटुंबामध्ये, शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आलेली मुलगी मुंबई विभाग विभागामध्ये जाऊन तृतीय क्रमांकापर्यंत पोहोचते, ही निश्चितच आमच्या या तळ्यासाठी भूषणावह बाब आहे. त्याच्यानंतर श्याम संतोष कदम हा सुद्धा जिल्हा जिल्ह्याच्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने जाऊन झळकला. त्याच्यानंतर कौशल भाऊ घोटकुले आणि त्याचबरोबर रोमन ह्याच्यामध्ये ओमकार सुतार अशी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आमचे हे सगळे विद्यार्थी तिथे जाऊन खेळले आणि नुसते खेळले नाही तर प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांकापर्यंत मजल मारली आणि काही जण यशस्वी होऊ शकले नाहीत, परंतु त्यांचं सुद्धा कौतुक आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने करणं अत्यंत गरजेचं आहे. साहेब, त्यांचा परिचय सांगताना ते या परिसरामध्ये आले, त्यांची काही कामाच्या निमित्ताने आले आणि मग त्यांना असं वाटलं की माझ्या मुलीला आपण तळ्याला ऍडमिशन घेतलं तर कुठेतरी थोडी सूट मिळेल आणि मग तिला चांगला व्यायाम, चांगला प्रॅक्टिस करता येईल. शेवटी एवढं मोठं यश संपादन करत असताना अभ्यासाबरोबर किंबहुना अभ्यासाही पेक्षा जास्त वेळ हा ह्याच्यासाठी द्यावा लागतो. आणि मी तिच्याशी चर्चा केली, तिच्याशी बोललो तेव्हा असं लक्षात आलं की ती मुलगी रोज सकाळी दोन तास लवकर उठून व्यायाम किंवा ती प्रॅक्टिस करते, त्याचबरोबर संध्याकाळी जवळजवळ ती तीन तास प्रॅक्टिस करते आणि त्याच्या मधल्या काळामध्ये परत ती काही वेळ व्यायाम करते. अशा वेळेला शाळेचा अभ्यास हा ऑनलाईन करणं किंबहुना त्याच्याबद्दलची सगळी माहिती ठेवणं आणि परीक्षेला तितकंच अपडेट राहणं. आज मी तिच्याजवळ अभ्यासाच्या बाबतीत सुद्धा चर्चा केली, मग तू अभ्यास करतेस कधी? तिने इथपर्यंत त्याच्या म्हणजे असं म्हणजे जी माहिती दिली तिच्या पालकांनी तिने की वेळ पडली तर दहावीच्या अभ्यासाची पण तिची सुरुवात झालेली आहे. म्हणजे दहावीच्या वेळेला जास्त अभ्यास करायला लागणार असणार आहे, त्याची तयारी तिने आतापासूनच केल्यामुळे तिचं जे क्षेत्र तिने निवडलंय, क्रीडा क्षेत्र जे निवडलंय, त्याच्या व्यायामामध्ये किंवा त्याच्या प्रॅक्टिसमध्ये तिला वेळ कमी पडणार नाही अशा प्रकारची तयारी तिने सुद्धा आज केलेली आहे. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो की तुम्हाला एखादी गोष्ट साधायची असेल, एखादी गोष्ट मिळवायची असेल तर सुट्ट्या किती आहेत ह्या मापून चालणार नाहीत. की सुट्टीमध्ये आपण त्यासाठी काय करतोय, सुट्टी मिळालेल्या वेळामध्ये सुद्धा आपण शिक्षणामध्ये काय करतोय आणि आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये जायचंय त्यासाठी आपण काय करतोय याला फार महत्व आहे. ते महत्व त्यांच्या पालकांनी आणि त्यांनी जाणलं आणि म्हणून आज ती राज्य स्तरावर आपल्या शाळेचं प्रतिनिधित्व करते. आता बघा, तिचं नाव जेव्हा राज्य स्तरावर जेव्हा जातं तेव्हा मग तिच्यासाठी आपल्या तालुक्याच्या तहसीलदार आज इथं आलेले आहेत. त्या न बोलवता स्वतःहून आलेले आहेत की म्हणून त्यांना असं वाटतं की माझ्या तालुक्यातली, माझ्या जवळच्या असल्या शाळेतली मुलगी पुढे गेले, तिचं कौतुक करणं आम्ही गरजेचं आहे. आपल्या पोलीस स्टेशनचे जे पी आय आहेत ते सुद्धा आज इथं आलेले आहेत. ते सुद्धा म्हणले की माझ्या तालुक्यातली आता ही मुलगी पुढे गेले, तिच्या कौतुकासाठी मला येणं गरजेचं आहे. सांगायचं तात्पर्य विद्यार्थी मित्रांनो मला एवढंच आहे की तुम्ही जिथं कुठं आहात, मग अभ्यासाचं क्षेत्र असेल, तुम्ही म्हणजे तुम्ही बुद्धिबळाच्या स्पर्धेमध्ये उतरणार असाल, तुम्ही कॅरमच्या स्पर्धेमध्ये उतरणार असाल तर तुम्हाला त्याची प्रॅक्टिस किंवा त्याच्यावर तुम्ही मेहनत करणं अत्यंत गरजेचं आहे. जसं आपल्या म्हस्केने त्या बाबतीत त्याची काळजी घेतली. आपली एक सावंत नावाची जी मुलगी आहे ती कुस्तीमध्ये जेव्हा उतरली, तिने सगळी तयारी केली, परंतु कधी कधी पालकांकडनं किंबहुना त्या मुलाच्या लक्षात आल्यामुळे फक्त तीनशे ग्रॅम वजन वाढलं तिचं, त्यामुळे तिला त्या त्या म्हणजे तो जो काही निकष आहे की अमुक किलोच्याच वजनी गटात त्या निकषामध्ये ती त्या ह्याच्यामध्ये ती उतरू शकली नाही. तेव्हा माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्याला आपल्या शाळेचं आपलं नाव जर मोठं करायचं असेल तर आपल्याला नुसतं मोबाईलवर राहून चालणार नाही. तर आपण दिवसभर मोबाईलवर आणि म्हणायचं वर्गामध्ये पहिला नंबर आला पाहिजे, मागल्या मार्काने मी पास व्हायला पाहिजे, तर असं होणार नाही. तुम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या वयामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला अथक प्रयत्न प्रयत्न केले पाहिजेत असं मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलावंसं वाटतं. या शिक्षकांसाठी आमचे सर कसबे सर किंवा त्यांच्याबरोबर असलेले लोकरे सर किंवा धुमाळ सर, आपला हे ढाकणे सर, वालगुडे सर, जे जे कोण शिक्षक मंडळी ह्या सगळ्यांना च्या पाठीवर उभे राहतात त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. साहेब, आपल्या इथे सीझनवर कमी खेळलं जातं, कारण सीझनवरचा बॉल, सीझनचा किट ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला क्रिकेटसाठी उपलब्ध होणं शक्य नाही. परंतु आमचे सचिव असतील, आमचे चेअरमन असतील, यांनी सीझनचा किट इथे उपलब्ध केल्यानंतर आपल्या शाळेचे विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी चांगल्या पद्धतीने क्रिकेट खेळून त्यांनी सुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये एकदा मला असं वाटतं गेल्या वर्षी प्रथम क्रमांक म्हणून आपला मुलींचा संघ विभागीयपर्यंत गेला आणि विभागीय पातळीवर राहून मोठ्या मोठ्या शाळेबरोबर म्हणजे कॉलेजच्या ते क्रिकेट खेळले, एक अगदी सेमीफायनल पर्यंत पोहोचले, हे सुद्धा आमच्यासाठी फार मोठं म्हणजे कौतुकाचं आणि अभिनंदनाचं आहे. कारण माझ्यासारख्या विद्यार्थ्याला सुद्धा त्यावेळेला सीझनचा बॉल खेळायचं सोडा, पण हातात घ्यायला सुद्धा कधी मिळाला नाही. मंगेश शेठ पुण्याला होते म्हणून त्यांना कदाचित ते तो त्यांना लाभ झाला, परंतु आम्हाला तळ्यामध्ये त्यावेळेला तो लाभ होऊ शकला नाही. आज ह्या सगळ्या सोयी सुविधा आम्ही तुमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतोय. याच्या मागची इच्छा एवढीच आहे की तुम्ही अभ्यासाबरोबरच क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा चांगलं प्रावीण्य प्राप्त करावं आणि मग क्रीडा क्षेत्राचे आपल्याला जे मार्क असतात दहावीला, हे तुम्हाला त्याच्यातनं वाढीव मार्क मिळावे आणि जिथं कुठं तुम्ही अकरावीला ऍडमिशन घ्यायला जाल तिथे तुम्हाला ऍडमिशन पण मिळावं आणि भविष्यामध्ये तिथे सुद्धा त्या क्रीडा क्षेत्रामध्ये तुमचं नाव लौकिक व्हावं. आणि मग जेव्हा नोकरी मिळवण्यासाठी जेव्हा तुम्ही उतरता तेव्हा मग पोलीस भरती असो किंवा अन्य वेगवेगळ्या ठिकाणच्या भरती असो, तिथे क्रीडामध्ये प्रावीण्य प्राप्त केलेला जर एखादा विद्यार्थी असेल आणि दोघांना समान मार्क असतील तर त्या क्रीडा क्षेत्राच्या विद्यार्थ्याला पहिलं घेतलं जातं. याचा सुद्धा आवर्जून उल्लेख आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगण्यासाठी करतोय. मित्रांनो, आपली ही जी मस्के मुलगी आहे हिच्याकडे तुम्ही आज पाहिलेलं आहे, ह्याच्यातनं तुम्ही काहीतरी बोध घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि मला असं वाटतं तो तुम्ही नक्की घ्याल अशी अपेक्षा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. पुन्हा एकदा पालक म्हणून साहेब तुमचं सुद्धा अभिनंदन करतो की तुम्ही विश्वास टाकून आमच्या शाळेमध्ये हिला ऍडमिशन घेतलं. ज्या ज्या वेळेला शाळेची गरज असते त्या त्या वेळेला तुम्ही येऊन आम्हाला सहकार्य करत असता. आमच्याकडनं सुद्धा आम्ही तुम्हाला ती पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातून जे जे काही सहकार्य लागेल ते निश्चितच करू. कारण शेवटी तुमच्या मुलीबरोबर आमच्या संस्थेचं पण नाव मोठं होणार आहे, आमच्या तालुक्याचं नाव मोठं होणार आहे, आमच्या गावाचं नाव मोठं होणार आहे. त्याबद्दल तुमचं सुद्धा मी त्या निमित्ताने आभार व्यक्त करतो. तिला पुढच्या आयुष्यामध्ये चांगलं यश संपादन तिला तिच्या चांगलं यश तिला मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या तालुक्यातली पन्हेळी गावाची मुलगी हिंदवी हिने राज्यस्तरीय boxing स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक तिला मिळालेलं आहे. त्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला आवर्जून म्हणजे प्रशासनाला आवर्जून बोलावल्याबद्दल मी तर खरं तर संस्थेचे अगोदर धन्यवाद देते. आम्हाला जेव्हा हे समजलं मागच्या आठवड्यात मला वाटतं समजलं आमच्या तात्यांना, तात्यांनी सांगितलं की अशी अशी आपल्या पन्हेळी गावातली मुलगी आहे आणि तिला राज्यस्तरीय लेवलवरती boxing मध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे. तर तेव्हा आम्ही लगेच सांगितलं की तात्यांना म्हटलं एकदा आपण चौकशी करूया, ती आली असेल इथं तर तिच्या घरी जाऊन किंवा तिच्या शाळेमध्ये जाऊन आपण तिचा सत्कार करूया. तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर असं कळालं की ती इथं नाही आहे, तिच्या अजून स्पर्धा सुरू आहे, त्यामुळे ती अजून आलेली नाही. म्हटलं ठीक आहे, जेव्हा ती परत येईल तेव्हा आपण समक्ष जाऊ तिला आणि तिचा सत्कार करू. कारण एवढी मोठी गोष्ट राज्यस्तरीय राज्यस्तरावरती boxing म्हणजे ज्या ठिकाणी ज्या क्षेत्रामध्ये कुणी जात नाही त्या ठिकाणी तळासारख्या किंवा पन्हेळीसारख्या गावातून एवढ्या दुर्गम भागातून आपली जी मुलगी आहे किंवा विद्यार्थिनी आहे ती राज्यस्तरीय लेवलवरती सुवर्ण पदक मिळवते. नक्कीच खूपच म्हणजे कौतुकास्पद गोष्ट आहे किंवा अभिमानास्पद गोष्ट आहे. असं मला तरी एक लेडीज म्हणून मला खूप अभिमान वाटला. खूप छान म्हणजे खूप खुशी वाटत होतं.
आणि तिला जरी मिळालं असेल तर तिच्या पाठीमागं तिचे वडील असतील किंवा शिक्षक असतील, त्यांनी जे जेवढं कष्ट घेतलेलं आहे, कारण हे वैयक्तिक स्वरूपच नाही, हे टीम वर्क आहे. आपण सगळ्यांनी मला वाटतं दंगल पिक्चर बघितला असेल, बघितलंय दंगल पिक्चर आमिर खानचं? तर आमिर खानचं किंवा त्याचा जो कोच आहे त्याचं एवढं त्याच्यामध्ये त्यांनी आपला वेळ दिलेला असतो, एनर्जी दिलेला असतो, ते दिल्यामुळंच ती त्यांची त्यांच्या ज्या मुली आहेत त्या एवढ्या लेवलवरती जाऊ शकला. तर ह्या मुलीचं तर आहेच, त्यांनी स्वतः कष्ट घेतलेलंच आहे, पण त्याच्याबरोबर तिचे जे पालक असतील किंवा जे शिक्षक असतील त्यांचंही म्हणजे कौतुकास्पद कामगिरी आहे. त्यांनी त्यांचा वेळ दिला, त्याच्या पाठीमागं एवढं कष्ट घेतले, त्यामुळे ती मुलगी एवढ्या लेवलवरती जाऊ शकली. तळासारख्या ठिकाणी खरोखर म्हणजे मला सांगायचं गोष्ट एवढीच की तळासारख्या ठिकाणी एवढ्या दुर्गम भागात काही सोयी सुविधा नसताना तिने आता मला म्हणजे बोलताना समजलं की ती पुण्यामध्ये कोचिंग घेते किंवा काय, तरी सुद्धा कोचिंग तिने घेतलं किंवा त्याच्या पाठीमागचं तिच्या वडिलांचं कष्ट असेल ते खरोखरच कौतुकास्पद आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा तिला अभिनंदन करते आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते. आणि सगळ्या तुम्ही आज जे विद्यार्थी आलेले आहे तुमच्या समोर तिचा एवढा कौतुक सोहळा झालेला आहे, तर तुम्ही ह्याच्यातून इन्स्पिरेशन घेण्याची आवश्यकता आहे, तरच हा कार्यक्रम आपण घेतला तर आपण हे घेतलं समजू शकतो. तुम्ही सगळ्यांनी याच्यातून इन्स्पिरेशन घेतलं पाहिजे. आपण फक्त शाळेत येतो किंवा कॉलेजमध्ये येतो, अभ्यास करतो, अभ्यासाच्या बरोबर बाकीच्या ज्या तुमच्या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत किंवा तुम्हाला जो कुठला आवडीचा विषय असेल, आवडीचं तुमचं क्षेत्र असेल, त्यामध्ये तुम्ही कष्ट घेणं, एफर्ट्स घेणं, सातत्य ठेवणं हे खूप आवश्यक आहे. ते जर तुम्ही सातत्य ठेवलं, कष्ट घेतलं तर तुम्ही ह्या लेवलवरती जाऊ शकता किंवा अजून सहा महिन्यांनी तुम्ही इथं तुमचा इथं सत्कार करण्यात येईल. तर हे तुम्ही इन्स्पिरेशन सगळ्या विद्यार्थ्यांनी घेणं आवश्यक आहे असं मला वाटतं आणि तुम्ही घ्याल, नक्कीच घ्याल ना. तुमच्यासारखीच एक विद्यार्थिनी ती आहे आज, तुमच्यासारखीच आहे ना. ह्याच्यातून आपण काहीतरी इन्स्पिरेशन घेतलं पाहिजे, आपण पण काहीतरी जिद्द घेतली पाहिजे की बाबा आपण पण काहीतरी असं करू आणि आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या आई वडिलांचं, शिक्षकांचं नाव रोशन करू, असं वाटतंय ना. आपला पण असा सत्कार व्हायला पाहिजे, आपल्या पण आई वडिलांचा असा सत्कार कुणीतरी केला पाहिजे असं वाटतंय का? हो ना. सगळ्यांनी आता ही मनात जिद्द ठेवा. हिंदवीचा जसं आजचा एवढा सत्कार झालेला आहे, तिच्या वडिलांचा एवढा सत्कार झालेला आहे, तिच्या शिक्षकांचा एवढा सत्कार झालेला आहे, तर आपल्यामुळं तुम्ही जर कष्ट घेतलं तर तुमच्यामुळं तुमच्या गावातल्या लोकांचा, तालुक्यातल्या लोकांचा, तुमच्या आई वडिलांचा, शिक्षकांचा सत्कार होईल. तर सगळ्यांनी अशी जिद्द घेतली पाहिजे. तिने पण जिद्द घेतली, तिने पण मोबाईलवरती फक्त टाइमपास न करता तिला जे कष्ट घ्यावे लागतात, सकाळी पहाटे उठणं असेल, एक्सरसाइज करणं असेल, दिवसभर तिचं काही जे शेड्यूल आहे ते एकदम एक्झॅक्टली किंवा पॉईंट टू पॉईंट तिने ते हे केलेलं आहे, अवलंबलेलं आहे, म्हणून ती ह्या लेवलपर्यंत पोहोचलेली आहे. तर तुम्ही सगळ्यांनी पण तसे जिद्द किंवा इन्स्पिरेशन घेतलं पाहिजे. ओके, हिंदवीला मी परत एकदा खूप खूप शुभेच्छा देते आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देते आणि थांबते.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.